श्रीराम. आता आपण 90वा श्लोक बघूया. नये रामवाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी. हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. श्रीराम. ज्याच्या मुखातून रामनाम निघत नाही तो हळूहळू मायाजाळात फसत जाऊन स्वतःचा मोठा घात करून घेतो. ज्याला हरिनामाचे वावडे त्याचे जीवन व्यर्थ, तो अभागीच म्हणावे लागेल. वेदशास्त्रांनीही हरिनामाची महती गायली आहे. पुराणांतरी वेदव्यासांनी आग्रहाने हरिनामाची थोरवी कथन करून ठेवली आहे. मुखामध्ये नाम न येणे म्हणजे स्वतःला सुधारण्याचे सगळे मार्ग बंद करणे होय. संत नामदेव म्हणतात, नामाविण मुख सर्पाचे ते बीळ. आपल्या मुखातून विष बाहेर पडू नये म्हणून माणसाने रामनामाचे अमृत सेवन करावे. काणी म्हणजे पोटातून काळा पडलेला जोंधळा. नाम न घेणार तो आतून सडून जातो. संत एकनाथ म्हणतात, एका जनार्दनी हरी हरी म्हणता मुक्ती सायुज्यता पाठी लागे. तुकाराम महाराज म्हणतात, कामामध्ये काम काही म्हणा रामनाम, जाईल भवभ्रम सुख होईल दुःखाचे. अशी ही सर्व संतांनी नामस्मरण भक्तीची तळमळ सामान्य माणसांचे उद्धार व्हावा म्हणूनच गायली आहे. जय जय रघुवीर समर्थ.